नाही त्या सगळ्या भाजपाच्या ताई आल्या होत्या त्यांचं म्हणणं होतं की काही पोरं विनाकारण त्यांना याच्यात बोलतात म्हणजे सोशल मीडियावर हे निषेध आहे हे असलं मला नाही पटत कारण मराठा बांधवांना माझी विनंती आहे आणि ओबीसी बांधवांचे असतील तरी पण महिलांबद्दल उघड लिहू नका का हे चांगलं नाही हे पटणार नाही मला कारण महिला महिला असतील भुजबळ साहेबांच्या बद्दलही एकदा असं काहीतरी घोषणा होती मी जागर थांबवली मला महिलांबद्दल नाही सहन हा जर कोण काही घडलं तर मी एक मिनिटात दिलगिरी व्यक्त करतो आणि हे मला खूप लागलं मी मनातून बोलतो कुठं काय ते राजकारण करायला लागलेत किंवा असं म्हणून नाही की तुम्ही उगा एखाद्या महिलेला कसलं बी बोलताल किंवा काय म्हणत त्याला त्यांच्या प्रश्नाचं वेगळं उत्तर देतात हा तुम्हाला संविधानिक अधिकार आहे तर तुम्ही त्यांना त्या पद्धतीनंच उत्तर द्यायला तर ते वेगळा विषय त्यांनी प्रश्न विचारला त्यांना स्वातंत्र्य तुम्हालाही स्वातंत्र्य अमृतमोनी आर्थोप्लास ये एक प्रूव्हन फॉर्म्युला इसमें मौजूद नूनी फल के गुण और आयुर्वेदिक जडी बोटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ-साथ हड्डियों और जोड़ों के घिसने उम्र होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है दर्द मुक्त जीवन के लिए अमृतमोनी आर्थोप्लास तो याचा अर्थ कसल्या भाषेत बोलायचं आपल्याला ती अजीब बात मानण्याने आणि इथून पुढे मी आजपासून सांगतो मराठींच्या पोराणं आणि इतरंच्या सुद्धा पोराणं महिलेबद्दल नाही प्लीज माझी नाही ले आणि ते मला सहन होणार नाही तो मग कार्यकर्ता बिना मग त्या ताई आणि तो ते बघून घेते समाजाचा हा विषय नाही मराठा समाजाचा हा विषय नाही एकदम निषेध एकदम मी तीव्र शब्दात करतो ते मी अगा त्या आल्या म्हणून नाही तुम्ही मला सहा सात महिन्यापासून बघ महिलेबद्दलचा आपल्यात काय आदर ते नाही सहन होऊ शकत आपण अजिबात पण त्यांनीही राजकारण करू नये कारण कुठं रुमाला घालून येणं असं ताई म्हणून यावं हा मनोज जरा आर धरातची उभार हो हो कोणत्या जाती धर्माच्या असू आताही कोणत्या जाती धर्माच्या ताई आलेल्या होत्या सगळ्या रडत होती माझ्या बापान घर विकलंय म्हणून ही पठ्ठ्या बघणार आता एक कशा आठ हजार नोकऱ्याचे सरकार देत नाहीत पण त्यांनी महिला ताई म्हणून यावं उग पक्षाच्या रुमाला घालून येऊन आमच्यावर दबाव निर्माण करणं आणि गृहमंत्र्यांनी त्यांना फोन करून सांगणं की तुम्ही जाऊन त्याच्यावर दबाव आणा असले प्रकार करू नये ताईंनी ताईच्या पाठी हा मनोज जरांगे माणूस म्हणून आहे पण राजकारण म्हणून कुठं रुमाला घालून येऊन सांगायची गरज नव्हती असंही ताई सांगू शकली असती याचा अर्थ देवेंद्र फडणवीस साहेबांनी आता महिला पुढं घातल्यात वाटतं असा अंदाज दिसतो त्यांनी संविधान सुद्धा भेट हा मला दिलं संविधानाप्रमाणे त्या लोकांना वागावं हो, असं त्यांचं म्हणणं होतं ते कोण लिहित ना पूर त्यांनी मग <coughs> आता संविधानाचा अर्थ जसा मला त्यांनी सांगितला तसंच मी ताईला सांगितलं तू माझी ताई आहे म्हणल्यावर जरा गृहमंत्र्यालाही सांगा की संविधानाचा अर्थ सहा सहा महिन्यापासून जे फसवतात आज देतो उद्या देतो महिलावर गुन्हे दाखल केले तेव्हा ह्या ते सांगितलं पाहिजे संविधान घेऊन की माझ्या माता माऊलीला खूप मारलं तिथं अंतरवली आणि हे संविधान आहे तुम्हाला गृहमंत्री साहेब जरा महिलांबद्दल आदर करायचा शिकांत किशी महिलावर केलेलं घ्या माग हेही त्या ताईचं ता कर्तव्य नुसतं रुमाल घालून असं नाही आम्ही तुमच्या भाऊ म्हणून सोबत आहेत रुमाल कोणचाही खांद्यावर असू द्या ताईच्या पाचही पक्षाचा असू द्या मनोज जारंगी खंबीर पण राजकारण करू ना असं काम म्हणतात की सारे पाटला